पैनगंगा नदीपात्रात बेसुमार अवैध वाळू उत्खननामुळे माहूर तालुक्यातील पडसा शिवारातील पैनगंगा नदीपात्रात झालेल्या खड्ड्यातील खोल पाण्यात बुडून काकू आणि दोन चिमुकल्या पुतणी मृत्युमुखी पडल्याची हृदयद्रावक घटना आर्णी तालुक्यातील कवठा बाजाराला लागून असलेल्या पैनगंगा नदीपात्रात घडलेल्या या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. प्रतीक्षा प्रवीण चौधरी वय पस्तीस वर्ष, अक्षरा निलेश चौधरी वय बारा वर्ष आणि आराध्या निलेश चौधरी वय अकरा वर्ष अशी मृतकांची नावे आहेत. मृतक प्रतीक्षा या अक्षरा आणि आराध्या यांच्या काकू आहेत. पूजेतील निर्माल्य विसर्जन करण्यासाठी प्रतीक्षा या कवठा बाजार गावालगत पैनगंगा नदीवर सकाळी गेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांच्या सख्ख्या चिमुकल्या पुतण्या अक्षरा आणि आराध्या यांच्यासह इतर दोन महिला देखील होत्या. निर्माल्य विसर्जन करीत असताना एका चिमुकलीचा तोल जाऊन ती डोहात पडली. तिला वाचवण्यासाठी मदतीला धावलेली दुसरी मुलगी देखील डोहात बुडत असल्याचे पाहून काकूने मदतीसाठी उडी घेतली, पण त्याही डोहात बुडाल्या. घटनेची माहिती सोबतच्या दोन महिलांनी गावात जाऊन दिल्याने गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली, परंतु तोपर्यंत तिघींचे मृतदेहच तरंगत वर आले होते. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या घटनेमुळे कवठा बाजारसह आर्णी तालुक्यावर शोककळा पसरली आहे. नदीपात्रातील बेसुमार वाळू उपसा या घटनेस कारणीभूत असल्याचे बोलले जात असून उत्खननामुळे तयार झालेल्या खोल खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने तीन जीव गमवावे लागले आहेत. या घटनेमुळे गावकरी प्रचंड संतप्त झाले आहेत. गावकऱ्यांनी नदीपात्रात ठिय्या दिला असून प्रशासन घटनास्थळी दाखल होत नाही, तहसीलदारासह माफियांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका नातेवाईक व गावकऱ्यांनी घेतली. घटनेतील मृतकांचे मृतदेह तब्बल वीस तासापेक्षा जास्त वेळ नदीपात्रातच ठेवण्यात आले होते. यावेळी आर्णीचे पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी गुन्हा दाखल केल्यानंतरच मृतदेह शवविच्छेदनासाठी आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. कवठा बाजार घाटाचा लिलाव झालेला नसताना या घाटातून हजारो ब्रास वाळू चोरून नेण्यात आली. तसेच या ठिकाणी हजारो ब्रास वाळू नदीपात्रातून काढून ढिगाऱ्याच्या स्वरूपात जमा केलेली दिसून आल्याने येथील पोलीस, महसूल विभाग, पोलीस पाटील, सरपंच या सर्वांच्या विरोधात नागरिकात उलटसुलट चर्चा सुरू होती. या सर्वांचे हात या वाळू उपसात बरबटलेले असल्याने महिला व दोन मुलींचा जीव गेल्याची चर्चाही यावेळी होत होती. घटनास्थळ माहूर तालुक्यातील पडसा हद्दीत असल्याने माहूर तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी साधी भेट दिली नसल्याने नांदेड जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नावानेही नागरिकातून रोष व्यक्त होत होता.
या कवठा बाजार येथे अत्यंत दुःखद अशी घटना या ठिकाणी घडली आहे. या घटनेमुळं संपूर्ण या परिसरामध्ये एक प्रकारची शोककळा पसरलेली आहे. आमचे कलीग डॉक्टर चौधरी यांच्या कुटुंबातीलच सदस्य, त्यांचे बंधू यांची दोन कन्या तसेच दुसऱ्या बंधूची मिसेस, म्हणजे एकूण असे तिघंजणं काल या ठिकाणी आपल्या पैनगंगा नदीपात्रामध्ये जे काही आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे जे काही घरातील आपण देवाला निर नैर्मल्य आपण आणून टाकतो, याकरिता त्यांनी आले असता या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचा माहिती नसल्यामुळे त्यांनी सहजरित्या जेणे आपण नैसर्गिकरित्या जसं जातो आणि बेलपत्र नदीमध्ये टाकतो त्याप्रमाणे गेले असता एका मुलीचा पाय घसरून त्या ठिकाणी गड्ड्यात बुला बुडाली.
निर्माल्य निर्माल्य.
तिला वाचवण्याकरता दुसरी गेली, दुसरीला वाचवण्याकरता तिसरी गेली. अक्षरशः पाचही जण गेले, पण दोन त्यातून सुखरूप परत आले.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.